नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 28, यतीनाथ आणि हंस अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला परमात्मा शिवजींच्या यतीनाथ अवताराविषयी सांगतो. अर्बुदाचलाजवळ आहुक नावाचा भिल्ल राहत असे. आहुका ही त्याची पत्नी. ती उत्तम धर्माचे पालन करणारी पतिव्रता स्त्री होती. ते दाम्पत्य महान शिवभक्त होते. पती पत्नी दोघेही शिवप्रभूंची मनपूर्वक पूजा आराधना करत असत. एके दिवशी आहुक आपल्या पत्नी समावेत फळे कंदमुळे आणण्यासाठी वनात गेला होता. दिवसभर भटकंती करून सायंकाळच्या सुमारास तो घरी परतला. तेवढ्यात भगवान शंकर त्याची परीक्षा घेण्यासाठी संन्याशाच्या रूपाने त्याच्या द्वारी आले. आहुकाने त्याचे यथोचित स्वागत केले, उत्तम आदरातिथ्य केले. तेव्हा तो यती दीनवाणीने म्हणाला, भिल्ला, थोड्याच वेळात रात्र होईल, मग मला मार्गही दिसणार नाही. म्हणून आजची रात्र ही जागा मला राहावयास दिलीस तर बरे होईल. सकाळ होताच मी येथून निघून जाईन. मला मदत केल्याने तुझे कल्याण होईल. भिल्ल म्हणाला, स्वामीजी, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण माझे घर अगदीच लहान आहे. येथे तुम्ही कसे राहणार? त्याचे बोलणे ऐकून संन्याशी जायला निघाला. तेव्हा भिल्लीण आदुकाला म्हणाली, प्राणनाथ, या संन्याशाला आजचीच रात्र येथे काढायची आहे. त्याला विमुख पाठवू नका. गृहस्थ धर्माचे पालन करा. तुम्ही यतीबरोबर सुखाने घरात राहा. मी धनुष्यबाण घेऊन बाहेर थांबीन. तिचे बोलणे ऐकून भिल्ल स्वतःशीच विचार करू लागला. पत्नीला बाहेर ठेवून मी घरात राहणे शोभत नाही आणि हा संन्यासी दुसरीकडे गेला तर धर्मलोप होईल. काय करावे? माझ्या दृष्टीने या दोन्ही गोष्टी योग्य नाहीत. म्हणूनच आपणच घराबाहेर राहावे, मग जे व्हायचे असेल ते होवो. त्याने संन्याशाला आणि आपल्या पत्नीला घरात राहण्यास सांगितले. त्याने आश्रय दिला म्हणून यतीने त्याला धन्यवाद दिले. रात्रीचे भोजन झाल्यावर भिल्लाने व त्याच्या पत्नीने यतीची थोडी बहुत सेवा केली. त्याला अंथरूण पांघरून दिले. तो निद्राधीन झाल्यावर भिल्लीणही एका बाजूला झोपी गेली. भिल्लाने झोपडीचे दार ओढून घेतले व तो बाहेरच राहिला. रात्र वाढू लागली तेव्हा जंगलातील हिंस्त्र पशु त्याला त्रास देऊ लागले. त्याने आपल्या शस्त्रांनी त्यांचे निवारण करण्याचा प्रयत्न केला. शेवटी तो थकून गेला. त्या संधीत बलवान शावतांनी त्याच्यावर हल्ला करून त्यास खाऊन टाकले. सकाळ झाली. संन्याशी झोपडीचे दार उघडून बाहेर आला. त्याला भिल्लाची हाडे दिसली. ते पाहून त्याला फारच दुःख झाले. आपल्याला जागा दिल्याने हा सज्जन भिल्लाला प्राण गमवावे लागले. याच्या मृत्यूला आपणच जबाबदार आहोत असे वाटून तो शोक करू लागला.
त्याला व्यथित झाले पाहून भिल्लिणीला अनिवार्य दुःख झाले. ती म्हणाली, स्वामीजी, तुम्ही कशासाठी दुःख करत आहात? माझ्या पतीला स्वधर्माचे आणि कर्तव्याचे पालन करताना मृत्यू आला तर त्यात वाईट वाटून घेण्यासारखे काय आहे? ते धन्य आणि कृतार्थ झाले आहेत. आता मीही पत्नी धर्माला अनुसरून सती जाणार आहे, त्यामुळे माझेही कल्याण होईल. भिल्लिणीचे बोलणे ऐकून संन्याशी थक्कच झाला. तिच्या सांगण्यावरून त्याने चिता रचली, ती चहूकडून पेटवली. भिल्लिणीने आपल्या पतीचे व भगवान शंकराचे स्मरण केले. मग यतीला नमस्कार केला आणि चितेत उडी घेण्यास सिद्ध झाली. तर काय आश्चर्य, यतिरूपातील भगवान शंकर तिच्या सन्मुख प्रकट झाले. ते म्हणाले, हे अनघे, तू खरोखरच धन्य आहेस. तुझ्या उत्तम आचरणाने आणि भक्तीने मी संतुष्ट झालो आहे. आज तू जे मागशील ते तुला प्राप्त होईल. तेव्हा शिवजींच्या दर्शनाने त्या भिल्लिणीला इतका आनंद झाला की तिला स्वतःचेही स्मरण राहिले नाही. तिची अवस्था पाहून भगवान शंकर फारच प्रसन्न झाले. त्यांनी तिला न मागताच वर देऊन टाकला. ते म्हणाले, तुझा पती पुढील जन्मात नैषध राजा देशाचा राजा वीरसेन याचा पुत्र म्हणून जन्म घेईल. त्याचे नाव नल असेल. तू विदर्भ नगरात भीमराजाची कन्या म्हणून जन्म घेशील. तुझे नाव दमयंती असेल. त्यावेळी हे माझे यतिरूप हंसाचे रूप घेऊन तुम्हा दोघांचा संयोग घडवून आणेल. तुम्ही विस्तृत राज्याचा उपभोग घेऊन शेवटी योगेश्वरांनाही दुर्लभ असलेली मुक्ती प्राप्त कराल. त्यानंतर भगवान शंकर त्याच ठिकाणी लिंगरूपाने स्थित झाले. तो भिल्ल आपल्या धर्मापासून जराही विचलित झाला नाही म्हणून ते शिवलिंग अचलेश नावाने प्रख्यात झाले. तो भिल्ल पुढील जन्मात वीरसेनाचा पुत्र नल झाला. भिल्लिणीने भीमराजाची कन्या दमयंती म्हणून जन्म घेतला. त्या समयी यतीनाथ नामक शिवजी हंसरूपाने प्रकट झाले. त्यांनी दमयंतीचा नलाशी विवाह लावून दिला. पूर्वजन्मी भिल्ल दाम्पत्याने त्यांचा सत्कार करून जे काही पुण्य संपादन केले होते त्याच्या प्रभावाने त्यांना राजकुळात जन्म मिळाला आणि त्यांच्यावर प्रसन्न असलेल्या शिवजींनी हंसाचे रूप घेऊन त्यांना सुख दिले. हंसावतारी शिवप्रभू अनेक प्रकारच्या गोष्टी सांगण्यात आणि संदेश पोचवण्यास कुशल होते. ते नलदमयंतीला परम आनंददायक झाले. मुनिवर्य, भगवान शंकरांचे यतीश्वर आणि हंस नामक हे अवतार चरित्र परमपवित्र, अत्यंत शुभ, मनुष्याला निष्पाप करणारे, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारे, यश, आयुष्य, भक्ती वृद्धिंगत करणारे आणि मुक्ती देणारे आहे. जो मनुष्य याचे भावभक्तीने नित्य श्रवण पठण करतो तो इहलोकी सर्व सुखे भोगून अंती शिवलोकी जातो. अध्याय 28वा समाप्त.